हॅलो नमस्ते. आज आपण उपवासाच्या दोन रेसिपी पाहणार आहोत, ज्या की फक्त एक वाटीभर शाबूपासून मी बनवते. अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत, खूप वेगळ्या आहेत आणि खायला ना खरंच खूप टेस्टी लागतात. उपवासा दिवशी आपणाला सारखं सारखं शाबू, त्यानंतर शाबूचे वडे वगैरे खाण्याचा खूप कंटाळा येतो. त्यामुळे अशा पद्धतीच्या सोप्यात सोप्या पटकन होणाऱ्या आणि खायला टेस्टी लागणाऱ्या रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. भिजवलेला साबुदाणा एक वाटीभर मी घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या आणि आलं घालायचं आहे. 1 इंच आल्याचा तुकडा असा कट करून घेतलेला आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालत असतील तर ते सुद्धा यामध्ये घाला. थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचे. आमच्या इकडे ना जिरे आणि कोथिंबीर उपवासाला नाही चालत, त्यामुळे इथे मी त्याचा वापर केलेला नाही. अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 2 चमचे दही. खूप छान असा आंबूसपणा येतो त्यामुळे. दही घातल्यानंतर सुद्धा अगदी एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित दही चांगलं यामध्ये मिक्स होतं. हे जे वाटण बनवलेलं आहे ते एका पसरट भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित चांगलं मिक्स झाल्यानंतर थोड्या वेळासाठी हे असंच साईडला ठेवायचं आहे. आणि इथे पहा, मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. याची साल काढून घ्यायची बटाट्याची. या अगोदरसुद्धा उपवासाची इडली, त्यानंतर उपवासाचे आप्पे अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या उपवासाच्या रेसिपी मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील तर नक्की पहा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर इथे मी बटाटा खिसून घेते. आणि बऱ्याचदा काय होतं, बटाटा खिसला ना की त्याचा खिस असा काळा पडतो, त्यामुळे अगोदरच इथे ताटामध्ये थोडंसं पाणी घेतलं होतं मी आणि पाण्यामध्येच बटाटा खिसून घेतलेला आहे, म्हणजे याचा खिस काळा पडत नाही. तर आता हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे त्यामध्ये बटाट्याचा किस असा गच्च पिळून घालायचा आहे.
व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि इथे आपणाला खाण्याचा सोडा किंवा इनो वगैरे काहीसुद्धा वापरायचं नाही आहे, फक्त मी मीठ घातलेलं आहे. मिश्रण जरासं घट्ट वाटतंय त्यामुळे थोडंसं पाणी घालावं लागेल. अगदी थोडंसं पाणी घातलं आहे, जास्ती पण पातळ नाही बनवायचं. मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे आणि यापासूनच आपण दोन रेसिपी बनवणार आहोत. दुसरी रेसिपी थोडीशी वेगळी आहे. तर सुरुवातीला यापासून उपवासाचा डोसा मी बनवते. त्यासाठी डोशाचा तवा गरम करायला ठेवला आणि अगदी थोडंसं तूप मी यावरती घातलेलं आहे. तूप किंवा तेलाचा वापर केला तरीही चालतं. मिश्रण यावरती घालताना पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि जास्त पातळ पण डोसा नाही बनवायचा. जेवढं पीठ आपणाला तव्यामध्ये व्यवस्थित पसरवता येईल तेवढंच घ्यायचं आहे. सुरुवातीचा डोसा मी थोडासा छोटा बनवते. या अगोदर उपवासाचा जो डोसा मी बनवला होता त्याच्यामध्ये थोडीशी वरई घातली होती आणि आजच्या रेसिपीमध्ये वरईचा वापर मी अजिबात केलेला नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता. तर पिठाला जाळी किती छान सुटले पहा. अगदी एक 2-3 मिनिटाकरता मंद आचेवरती झाकण ठेवून मस्त अशी वाफ येऊन दिली ह्याला आणि अलगद हे पलटी करून घ्यायचे. पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित छान असा खरपूस कलर येईपर्यंत मी भाजून घेते. तर मस्त असा गरमागरम उपवासाचा डोसा किंवा उपवासाची आंबोळी म्हणू शकतो. यामध्ये वरईचा वापर न करता फक्त साबुदाणा आणि बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे खूप सॉफ्ट अशी मऊ आंबोळी तयार होते. आणि तुम्हाला जर कुरकुरीतच बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही वरईचा वापर पण करू शकता. एकदम मस्त मऊ झाली आहे. लहान मुले किंवा म्हातारी माणसेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात. तर हेच मी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा घट्टपणा येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी इथे वापरते. मोठे 2 चमचे मी कूट घातलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट पहा, जाडसर वाटलेले शेंगदाणे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचे. कूट घातल्यानंतर पण डोसा खरंच खूप छान होतो बरं का. तर आता ही दुसरी रेसिपी याहीपेक्षा खूपच मस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अगदी झटपट होणारे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं असं गरम होऊन द्यायचं आहे. एकदम कडकडीत असं तेल तापून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम हायच ठेवायची. लो गॅसवरती हे अजिबात तळून घ्यायचं नाही, नाहीतर काय होतं की जास्त तेलकट होतात.
तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच पलटी नाही करायचं. एकतर साबुदाणा असा खूप चिकट असतो आणि एकमेकाला चिटकू नयेत, त्यामुळे व्यवस्थित असं हे झाऱ्याने नुसतं असं अलगद हलवून घ्यायचं आहे. खालच्या साईडने थोडासा खरपूस कलर येईपर्यंत तळून झाल्यानंतरच हे पलटी करून घ्यायचे. फ्रेंड्स, आजच्या दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि थोडीशी जरी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा नेहमीच छोटासा प्रयत्न असतो, मला ज्या काही रेसिपीज येतात त्या तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं. दोन्ही साईडने व्यवस्थित छान असा खरपूस कलर येईपर्यंत तळून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये हे काढून घेते आणि उरलेल्या पिठाचे मी सगळे अशा पद्धतीने छोटी छोटी भजी बनवून घेते. एकदम चांगला असा कुरकुरीतपणा येईपर्यंत हे तळून घेतलेलं आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, एकदम कुरकुरीत, खायला मस्त चटपटीत, टेस्टी आणि आतमधून एकदम मऊ असे मस्त असे उपवासाचे सोपेत सोपे होणारे वडे म्हणू शकतो. पीठ जरासं पातळ झालं होतं, त्यामुळे हे एकमेकाला चिकटलेले आहेत. तर अशा हाताने मोडून घेते मी. कशी वाटली रेसिपी? चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.